श्लोक दुसरा. यं संन्यासमिति प्राहुर्योगन्तं विद्धि पांडव न य संन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन. अर्थ, हे अर्जुना, पंडित लोक ज्याला संन्यास म्हणतात तोच योग असे तू समज, कारण संकल्पाचा त्याग न करणारा कोणीही पुरुष योगी होऊ शकत नाही. विवरण. इथे सुरुवातीलाच माऊलींची ओवी मी उद्धृत करते. ऐके संन्यासी तोची योगी, ऐसी एक वाक्यतेची जगी, गुढी उभवली अनेगी शास्त्रांतरी. योग आणि संन्यास हे मूलतः भिन्न नाहीत. ज्याला संन्यास असे आपण म्हणतो तोच योगसुद्धा आहे. संन्यास म्हणजे त्याग. इथे संकल्पाचा सुद्धा त्याग अभिप्रेत आहे. योगी हा सतत आत्म्याशी युक्त म्हणजे जोडलेला असतो. तो मनबुद्धी शरीराशी युक्त नसतो. मनाशी युक्तता नको असेल तर योग मार्गातही संकल्पाचा संन्यास म्हणजे त्याग करावा लागतो. मी अमुक करीन किंवा करणार नाही हा संकल्प आहे. संकल्प म्हणजे ठरविणे. योगी असे काहीच करत नाही. वर्तमानात जे काही पुढे येईल ते करायचे हीच त्याची भूमिका असते. जो भूतकाळाचा किंवा भविष्याचा विचार करत नाही आणि जो फक्त वर्तमानातच जगतो तोच योगी आणि संन्यासी असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. या पुढील तीन गोष्टी योग लक्षणात सांगितलेल्या आहेत. 1. कर्मफलत्याग. 2. कर्तव्य कर्म करणे. 3. संकल्पाचा त्याग. आता या दृष्टीने जर विचार केला तर योग आणि संन्यास एकच आहेत असे आपल्या लक्षात येईल. जेथ संन्यासीला संकल्प तुटे तेथेची योगाचे सार भेटे. मनाने भोगवासनांचा समूळ त्याग झाल्या वाचून कोणीही मनुष्य योगी किंवा संन्यासी होऊच शकत नाही. आणि यासाठीच भोगवासनांचा व संकल्पांचा समूळ त्याग केला तरच तो संन्यासी होतो. योगा वाचून संन्यास दुःखकारक आहे, कारण संन्यस्त वृत्तीसाठी योगाची खूपच आवश्यकता आहे. संकल्पामुळे मनात वेगवेगळी स्फुरणे निर्माण होतात. त्यापैकी ज्या स्फुरणाशी मन चिकटते किंवा त्याबद्दल आवड किंवा प्रेम निर्माण होते त्या स्फुरणाचा संकल्प होतो. अनेक वेळा मनातल्या मनात आपण कितीतरी गोष्टी ठरवत असतो. म्हणजे कसं आहे की आता बघा, मी आता उद्यापासून लवकर अगदी पहाटे उठीन, नामस्मरण करीन, वाचन करीन, अभ्यास करीन, अगदी रोज नित्यनेमाने फिरायला जाईन, व्यायाम करीन इत्यादी. याबद्दल अनेक वेळा अनेक स्फुरणे निर्माण होतात.
कधीकधी यातील एखादी गोष्ट आपण आवडीने करूसुद्धा लागतो, पण बरेच वेळा मनातली ही स्फुरणे मनातल्या मनातच विरून जातात. कारण माणसाला सोपी आणि सोयीचीच गोष्ट करायला आवडते. माणसाचे मन जास्त वेळेला आळसाकडे प्रवृत्त असते. तसेच अनेक सवयींच्या बंधनात माणूस बांधला गेलेला असतो. चातुर्मासात जर अधिक महिना आला तर काही लोक पंचामृत सोडायचा नियम करतात. यामध्ये दूध व साखर सोडणे अवघड असते, कारण सकाळी चहाची सवय असते आणि मग ते अवघड वाटते. त्यामुळे कोणी क्वचितच एखादाच जण असा नियम करतो आणि तो सिद्धीस नेतो. अशी ही त्यागाची छोटीशी व अल्पावधीची गोष्ट आहे. त्याग करण्यासाठी मनाचा निश्चय व वैराग्य महत्त्वाचे असते. बाह्य साधनांचा म्हणजे नित्य भोग वस्तूंचा त्याग हा मनापासून व्हायला लागतो. प्रापंचिक माणसाला तर या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा अवघडच वाटतात. याचबरोबर रागद्वेषाचा त्याग करणे फार महत्त्वाचे आहे आणि ते तर खूपच अवघड आहे. अनेक वर्षांच्या तपसाधनेनंतरही या गोष्टी माणसाच्या जात नाहीत. आपल्याला शुक्राचार्यांचं उदाहरण इथे मुद्दाम सांगते. शुक्राचार्य हे असुरांचे गुरु होते आणि त्यांना संजीवनी विद्या प्राप्त होती. संजीवनी विद्या म्हणजे मृत माणसाला ते पुन्हा जिवंत करू शकायचे. आणि या शुक्राचार्यांना आपल्या कन्येच्या प्रीतीमुळे अगदी त्यांच्या मनात नसताना सुद्धा कचाला म्हणजे देवांच्याकडच्या एका मुलाला संजीवनी मंत्र द्यावा लागला. आणि याच कन्येच्या म्हणजे देवयानीच्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या जावयाला म्हणजे देवयानीच्या नवऱ्याला ययाती राजाला क्रोधाने वृद्धत्वाचा शापसुद्धा दिला. असे हे रागद्वेष, क्रोध इत्यादी आपले कसे शत्रू आहेत हे यांच्या गोष्टीवरनं आपल्या लक्षात येईल. आता यांना जिंकले तर योगी होता येते. संन्यास व योग दोन्ही एकच असून ते एकमेकांचे पूरकसुद्धा आहेत. कारण संकल्पाच्या त्यागाचे एकच साधन दोन्ही गोष्टींसाठी आवश्यक असते. थोडक्यात निष्काम कर्मयोगी व संन्यासी हे दोन्ही एकच आहेत. केवळ गृहस्थाश्रमाची कर्तव्ये अग्निहोत्रादी कर्मे सोडून भगवी वस्त्रे परिधान करून संन्यासी होता येत नाही. तर कर्म करीत असताना मनात फलाशा नसणे आणि इंद्रिये विषयासक्त न होणे या महत्त्वाच्या गोष्टी योग्याला व संन्यासाला गरजेच्या आहेत.
म्हणजेच कर्मयोगाच्या उत्कृष्ट आचरणासाठी संन्यासवृत्तीची नितांत आवश्यकता असते. कामना अनेक असतात. सत्तेची, संपत्तीची, इंद्रिय विषय सुखाची अभिलाषा माणसाला स्वार्थी बनवत जाते. त्यामुळेच कार्यापेक्षा स्वतःवर अधिक लक्ष असते. अशा माणसाकडून कर्मयोगाचे आचरण होणे शक्य नसते. म्हणून संन्यासवृत्ती म्हणजेच त्याग हवा असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. इथे आपण थांबूया.